रायगड लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार सुनील तटकरे यांच्या प्रचाराचा शुभारंभ महाडच्या चांदे क्रीडांगणावर डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर सभेने झाला. यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी भाजप सरकारवर टीका केली. या बातमीचा सविस्तर आढावा घेतला आहे आमचे रायगडचे प्रतिनिधी धम्मशील सावंत यांनी. पाहूयात.
करण्याची ताकद असेल. एक साधा प्रश्न विचारतो, दोन मित्र असतो, एक हिंदू बांधव असतो, एक मुस्लिम बांधव असतो, दोघं रस्त्याने चाललेले असतात. रस्त्याच्या डाव्या बाजूला मंदिर असतं, उजव्या बाजूला मस्जिद असते. दोघं रस्त्याने चाललेले असतात. हिंदू बांधव कुठे जाईल? कुठे जाईल? मंदिरात जाईल. मुस्लिम बांधव कुठे जाईल? मशिदीत जाईल. दोघांचं काय चुकलं? अजिबात चुकलं नाही. पुन्हा दुपारची वेळ आहे, कडाक्याची भूक लागलेली, दुपारी चार वाजून गेले, सकाळपासून काय खाल्लं नाही. एका बाजूला मंदिर आहे, एका बाजूला मस्जिद आहे आणि समोर जेवणाचं हॉटेल आहे. दोघं आधी कुठे जातील? खरं उत्तर सांगा, कुठे जातील? हा माझ्या भावांनो, हीच गोष्ट लक्षात घ्या, गोष्ट हीच लक्षात घ्या. पोटातल्या भुकेला जात कळत नाही, पोटातल्या भुकेला धर्म कळत नाही, पोटातल्या भुकेला फक्त विकास कळतो. आणि हा विकास शाश्वत आणि विधायक विकास देणारं सरकार आज तुम्हाला मला देशात हवंय. जेव्हा या लोकसभा मतदारसंघाचा विचार करतो, मी आधीच सांगितलं, मी कधी कुणावर वैयक्तिक टीका करत नाही. पण एक किस्सा आठवला तटकरे साहेब, या मतदारसंघ या क्रांती भूमीत उभं राहून जाणीवपूर्वक सांगतोय, दोन हजार बावीस साली आपला भारत देश हा जगातली सर्वाधिक तरुण लोकसंख्या असणारा देश होणार आहे. आणि त्यामुळे जे सरकार तुम्हाला हवं आहे, केंद्रात जे सरकार तुम्हाला हवं आहे, ते सरकार केवळ भावनिक मुद्द्यांवर दगड हातात घ्यायला लावणारं सरकार नको, तर विधायक विचार देऊन दगड रचायला लावणारं सरकार असलं पाहिजे. कारण हे त्यामुळे उद्या कोणी कुठल्या कथित आरोपांवरून कुठलीही टीका केली तर एक साधा सरळ उपाय आहे मतदार बंधू भगिनींनो, बाबा मी केला एवढा विकास, तू केला एवढा विकास, दोन्ही पारड्यात विकासाची पानं ठेवा, ज्याचं पारडं खाली त्याच्या बाजूनं कौल द्या, इतका साधा सरळ हिशोब आहे. दाच घुमतो आणि तो निवडणुकीच्या निकालाच्या वेळी घुमतो आणि तो घुमल्याशिवाय आता राहणार नाही. तशी ही दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली. दोन हजार एकोणीसची निवडणूक ही शेतकऱ्यांच्या न मिळणाऱ्या हमी भावाची निवडणूक आहे. आज महाराष्ट्रभरातला शेतकरी जर तुम्ही बारकाईनं बघितला तर कुठल्याही शेतकऱ्याच्या बायकोला आज रात्री निवांत शांत सुखाची झोप लागत नाही. रात्री झोपल्यानंतर माझी भगिनी चार वेळा उठून बघते, कुंकू बाजूला झोपलंय का दोरीचा फास त्यांनी केलाय. हे अपयश सरकारचं आहे. आणण्याची ताकद असेल. एक साधा प्रश्न विचारतो, दोन मित्र असतो, एक हिंदू बांधव असतो, एक मुस्लिम बांधव असतो, दोघं रस्त्याने चाललेले असतात. रस्त्याच्या डाव्या बाजूला मंदिर असतं, उजव्या बाजूला मस्जिद असते. दोघं रस्त्याने चाललेले असतात. हिंदू बांधव कुठे जाईल? कुठे जाईल? मंदिरात जाईल. मुस्लिम बांधव कुठे जाईल? मशिदीत जाईल. दोघांचं काय चुकलं? अजिबात चुकलं नाही. पुन्हा दुपारची वेळ आहे, कडाक्याची भूक लागलेली, दुपारी चार वाजून गेले, सकाळपासून काय खाल्लं नाही. एका बाजूला मंदिर आहे, एका बाजूला मस्जिद आहे आणि समोर जेवणाचं हॉटेल आहे. दोघं आधी कुठे जातील? खरं उत्तर सांगा, कुठे जातील? हा माझ्या भावांनो, हीच गोष्ट लक्षात घ्या, गोष्ट हीच लक्षात घ्या. पोटातल्या भुकेला जात कळत नाही, पोटातल्या भुकेला धर्म कळत नाही, पोटातल्या भुकेला फक्त विकास कळतो. आणि हा विकास शाश्वत आणि विधायक विकास देणारं सरकार आज तुम्हाला मला देशात हवंय. जेव्हा या लोकसभा मतदारसंघाचा विचार करतो, मी आधीच सांगितलं, मी कधी कुणावर वैयक्तिक टीका करत नाही, पण एक किस्सा आठवला. तटकरे साहेब या मतदारसंघ विकासासाठी उभा राहणारा माणूस, त्यामुळे उद्या कोणी कुठल्या कथित आरोपांवरून कुठलीही टीका केली तर एक साधा सरळ उपाय आहे मतदार बंधू भगिनींनो, बाबा मी केला एवढा विकास, तू केला एवढा विकास, दोन्ही पारड्यात विकासाची पानं ठेवा, ज्याचं पारडं खाली त्याच्या बाजूनं कौल द्या, इतका साधा सरळ हिशोब. आणि म्हणून वाटतं या निवडणुकीत मतदान करताना जागे राहा. ही निवडणूक भविष्याची आहे, ही निवडणूक रोजगाराची आहे. मध्यंतरी इलेक्ट्रॉनिक माध्यमातून एक विधान कानावर आलं, जे विधान खरोखर फार घातक आहे, कारण देश एका वेगळ्या वळणावर चाललेला आहे. त्यामुळे या निवडणुकीत जागरूक राहून मतदान करा. मध्यंतरी अत्यंत एक धक्कादायक विधान इलेक्ट्रॉनिक माध्यमातून कुठेतरी बघण्यात आलं, ते म्हणजे पुन्हा जर असलेलं सरकार सत्तेत आलं तर यापुढे देशात निवडणुका होणार नाहीत. या विधानाला अनेक कंगोरे आहेत, या विधानाचे अनेक अर्थ काढले जाऊ शकतात. आणि मग खरोखर असं वाटतं की ज्या सगळ्या स्वायत्त संस्थांवर एक टाच आणली जाते, गदा आणली जाते, हे वास्तव आणि हे झालेलं विधान, या दोन्ही विधानांचा अर्थ कुठंतरी देश हुकुमशाहीच्या दिशेनं चालला नाही ना, असा विचार सर्वसामान्य जागरूक मतदाराच्या मनात आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जागरूक राहून मतदान करा. आणि माणिकराव जगताप, तुम्ही ज्या पद्धतीनं ही सभा केलेली आहे त्यावेळी मला असं वाटतं की एका दगडातून दोन पक्षी नक्की मारले जाणार आहेत. खासदार तर होणारच आहे, आमदार सुद्धा होणार आहे, याची ग्वाही या जनता जनार्दनानं तुम्हाला दिलेली आहे. निकालाविषयी फक्त एकच गोष्ट सांगेन, तेवीस तारखेला तुम्ही मतदान करणार आहात. जेव्हा जेव्हा शिवनेरीचा माणूस रायगडावर येतो तेव्हा तेव्हा या महाराष्ट्राचा इतिहास आहे, राज्याभिषेक झाल्याशिवाय राहत नाही. याच पद्धतीनं तळागाळात समाजात काम करत असताना धोरणात्मक बाबींचे निर्णय घेण्यासाठी सुनीलजी तटकरेंना मोठ्या मताधिक्यानं तुम्ही निवडून द्या. आज विजयासारखी प्रचाराची सभा केली, माणिकराव विजयाच्या सभेला येण्याचा शब्द देतो, याच्यापेक्षा मोठी जागा शोधून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तुमच्या सगळ्यांवर विश्वास टाकून लग्न झालं होतं, नवीन नवीन लग्न झालं होतं. उत्साहाने विचारलं, बरं मुलगा पण मित्र होता, कॉलेजमध्ये बरोबर होता, मुलगी पण मैत्रीण होती, कॉलेजमध्ये बरोबर होती, दोघांचं लग्न झालं. आम्ही सगळे मित्रमंडळी उत्साही झालो, आपल्याला कधी घरी जेवायला बोलवतील, चांगलं काहीतरी पंचपक्वान्न वाढतील. लग्न झालं. लग्न होताना आवर्जून दोघांनी सांगितलं, आमच्या लग्नासाठी आवर्जून सगळ्यांनी मदत करा, सगळ्यांनी मदत करा, घरी जेवायला बोलवतो. आम्ही म्हटलं चालेल, जेवायला जाऊ घरी. लग्न झाल्यानंतर उत्साहानं जेवायला घरी गेलो. पहिल्या दिवशी गेलो, त्यांनी सांगितलं नाही नाही आज जेवण नाही बनलं. म्हटलं काय झालं? नवरा बायकोचं भांडण झालं. दुसऱ्या दिवशी सांगितलं नवरा बायकोचं भांडण झालं. तिसऱ्या दिवशी सांगितलं नवरा बायकोचं भांडण झालं. चार दिवस नवरा बायकोचं भांडण झालं, एवढंच आम्ही ऐकत राहिलो. पाचव्या दिवशी आम्ही आमचं जेवण घेतलं. नंतर गेल्यानंतर नवरा बायकोनी सांगितलं आत्ताच आमचं पॅचअप झालंय, मस्त जेवण वाढतो. लांबून नमस्कार केला, म्हटलं आता फसवू नका. पत्रकार बांधवांनो, नवरा कोण बायको कोण विचारू नका.
ये तो पब्लिक है सब जानते. त्यामुळे या मतदारसंघात आल्यानंतर खरोखर हा प्रश्न खरोखर पडतो. आज त्रेसष्टचा आकडा असतो, त्रेसष्टचा आकडा असून नक्की सांगितलं जातं विकास करतो मत द्या. उद्या छत्तीसचा आकडा होतो आणि त्यानंतर तटकरे साहेबांनी सांगितलं तसं विधान पुन्हा पुन्हा ऐकावं लागतं, ते माझं ऐकतच नाही मी काम करू काय, ते माझं ऐकतच नाही मी विकास करू काय. मत मागायला आल्यानंतर आवर्जून हात जोडून विचारा, मत मागताय आज, उद्या तुमचं पटणार असेल तर आज आमचं मत मागा, उद्या परत फाटणार असेल तर आमचं मत वाया घालवू नका. या गोष्टीचा जाणीवपूर्वक विचार करा. आणि तटकरे साहेब, जेव्हा वैयक्तिक टीका केली जाते, आता मी शिरूर मतदारसंघात सुद्धा हे अनुभवतोय, जेव्हा मुद्दे मिळत नाहीत तेव्हा वैयक्तिक टीका केली जाते. आमच्या शिरूर मतदारसंघात तर ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना एकत्र करून स्वराज्य निर्माण केलं, त्याच छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात परवा आमच्या शिव आपला भारत देश हा जगातली सर्वाधिक तरुण लोकसंख्या असणारा देश होणार आहे. आणि त्यामुळे जे सरकार तुम्हाला हवं आहे, केंद्रात जे सरकार तुम्हाला हवं आहे ते सरकार केवळ भावनिक मुद्द्यांवर दगड हातात घ्यायला लावणारं सरकार नको, तर विधायक विचार देऊन दगड रचायला लावणारं सरकार असलं पाहिजे. आकडा असून नक्की सांगितलं जातं विकास करतो मत द्या, उद्या छत्तीसचा आकडा होतो आणि त्यानंतर तटकरे साहेबांनी सांगितलं तसं विधान पुन्हा पुन्हा ऐकावं लागतं, ते माझं ऐकतच नाही मी काम करू काय, ते माझं ऐकतच नाही मी विकास करू काय. मत मागायला आल्यानंतर आवर्जून हात जोडून विचारा, मत मागताय आज, उद्या तुमचं पटणार असेल तर आज आमचं मत मागा, उद्या परत फाटणार असेल तर आमचं मत वाया घालवू नका.
Shivner Prime type करून सबस्क्राईब करा, घंटीच्या बटनावर टिक करा, लाईक करा आणि शेअर करा.